सिंधुदुर्गातल्या मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मालवणच्या राजकोटला भेट देण्याचं ठरवलं. त्याच वेळेला नारायण राणे आणि निलेश राणे हे दोघंही महायुतीचे नेते या ठिकाणी आले. मविआ आणि महायुतीचे नेते समोरासमोर आल्यानंतर काही काळ वातावरण तंग झालं. पोलिसांचा बंदोबस्त होता, पण कार्यकर्त्यांसमोर पोलिसांची संख्या बरीच कमी होती आणि त्यामुळे कार्यकर्ते अजूनच आक्रमक झाले. पण या सगळ्या गोंधळात नेते आणि कार्यकर्ते या सगळ्यांनाच विसर पडला की महाराजांच्या पुतळ्याच्या जागीच हे सगळे प्रकार सुरू आहेत.
तुम्हाला माहिती होता याच्यात काहीतरी काळं आहे म्हणून तुम्ही पत्र दिलात आणि आता आमच्या भारतीय नौसेनेला तुम्ही बदनाम करताय.
लोळवलंय मला, ओढून फेकत होते बाहेर, राज राजकोटातून फेकत होते.
की बहीण म्हणून सोळाशे रुपये अकाउंटला घालायचे आणि दुसऱ्या बाजूला फक्त झेंडा नेलाय हातातनं म्हणून तिच्यावर मारहाण करायची.
महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये aditya thackeray हे देखील होते. राणे आणि ठाकरे यांची राजकीय वैमनस्य हे सगळ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. राणे आणि ठाकरे हे राजकोटावर समोरासमोर आले. rane thackeray समोरासमोर येताच कार्यकर्त्यांना चेव चढला. घोषणाबाजी सुरू झाली, शेरेबाजी सुरू झाली, एकमेकांच्या अंगावर कार्यकर्ते धावून गेले, अंगार भंगारच्या घोषणा देण्यात आल्या, पेगविन, कोंबडी असे उल्लेख करत एकमेकांना हिणवण्यात आले. राष्ट्रवादीचे जयंत पाटील सुद्धा या ठिकाणी आले होते. राणेंशी बोलून त्यांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, पण कोणाचेच कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. एका ठिकाणी ठाकरे आणि राणेंचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले. कार्यकर्त्यांच्या या हाणामारीमुळे राजकोट या वास्तूचे तटबंदीचे काही चिरे देखील कोसळले. राजकारणाच्या धुंदीत आपण महाराजांच्या वास्तूचे नुकसान करत आहोत याचं भान सुद्धा कार्यकर्त्यांना उरलं नव्हतं. पोलीस दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचं बळ पुरेसं नसल्यामुळे पोलीस कार्यकर्त्यांसमोर हताश दिसले. एकूणात मुद्दा होता तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा, पण मूळ मुद्दा बाजूला राहिला आणि त्याच्यावरून सुरू झाले ते राजकारण. महाराष्ट्रातल्या जनतेला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.